पंधरा दिवस थांबा, इंडिया आघाडीतूनवेगळी बातमी येणार, प्रकाश आंबेडकरांच्या भाकिताने राजकारणात खळबळ. राज्याच्या राजकारणात वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांच्या भूमिकेला फार महत्त्व आहे आणि त्यांनी घेतलेल्या एखाद्या निर्णयाचे परिणाम इतर पक्षांना अप्रत्यक्षपणे प्रत्यक्षपणे भोगावे लागतात. दरम्यान त्यांनी आता पत्रकार परिषद घेत पंतप्रधान नरेंद्र मोदी भाजपावर सडकून टीका केली. तसेच मोदींचे राजकारण हे डरपोक आहे. ऑपरेशन सिंदूर दरम्यान पाकिस्तानचे पाच तुकडे झाले असते असा हल्लाबोल प्रकाश आंबेडकर यांनी केला आहे. तसेच इंडिया आघाडीबाबत पंधरा दिवसातच वेगळी बातमी येणार असाही मोठा दावा प्रकाश आंबेडकर यांनी केलेला आहे. प्रकाश आंबेडकर हे पंढरपूर दौऱ्यावर होते. यावेळेस त्यांनी पत्रकारांनी विचारलेल्या वेगवेगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली. ऑपरेशन सिंदूरमध्ये एकही देश आपल्या बाजूने नव्हता, यात रशियासारखा मित्र आपण गमावलाय. भाजपा आणि मोदींची भाषा रशियावर उपकार करतोय अशी आहे आणि म्हणून ऑपरेशन सिंदूर झाल्यानंतर पाकिस्तानला मदत करू अशी भूमिका रशियाने घेतली आणि पाकिस्तानचा लोखंडी कारखाना सुरू करून दिला अशी जळजळीत टीका प्रकाश आंबेडकर यांनी केली आहे.
पण त्याच्यापेक्षा वाईट गोष्ट आहे, तुमच्या सगळ्या चॅनलवाल्यांच्या मालकांना मी सांगतोय की माझा शब्द तुम्ही असणारा गाळू नका. आणि तो म्हणजे हे मोदींचं राजकारण म्हणजे गांडूगिरीचं राजकारण आहे. सिंदूरमध्ये तुम्हाला जग जे तुम्हाला असणारा विळखा घालायला निघालेला आहे पाकिस्तान मार्फत. इंदिरा गांधीने जसं एक पाकिस्तानचे दोन पाकिस्तान केले, एक बांगलादेश केला आणि एक पाकिस्तान केला, तशा रीतीने आत्ताच्या असणाऱ्या कालावधीमध्ये तुम्ही त्यांचा असणारा अख्खं एअर डिफेन्स संपवलं होतं. अजून चार दिवस लढाई सुरुवात झाली असती तर एक पाकिस्तानचं पाच पाकिस्तान झाले असते आणि पाच पाकिस्तान झाले असते तर आज जो भारताला घेरण्याचा भाग सगळ्यांचा जो झालाय, अमेरिका असेल ते घेरते, इंग्लंड आहे ते घेरते, जर्मनी आहे तेच घेरते, रशिया आहे तेच करते, आखाती देशातले जेवढी लोक आहेत तेवढी तुम्हाला असणारा घेरायला निघालेली आहेत आणि पाकिस्तानला ताकद देण्यासाठी निघालेले आहेत. तो तुम्ही सम-, संपू, संपू शकत अस-, अ, शकला असतात. पण मोदींच्या डरपोक राजकारणामुळे तुम्ही आता बघितलंय की ट्रम्पनी बंदिस्त आम्हीच घातली आणि मोदीची एवढी ताकद नाही की हा खोटं बोलतोय हे पार्लमेंटमध्ये सांगण्याची ही ताकदही राहिली नाही, अशी असणारी परिस्थिती आहे.
आघाडीशी.
पंधरा दिवस थांबा, नवीन बातमी त्याच्यामधली तुम्हाला येऊन जाईल.
तुमचा रोल काय राहणार आहे?
काय
काय काय काय काय काय काय काय पूर्ण काय काय घडणार आहे पंधरा
पंधरा दिवसात काय काय होणार? पंधरा दिवसात काय होणार?
तुम्हाला काय
थांबा ना जरा,
देश पातळीवर काय
पंधरा दिवस थांबा, तुम्हाला दिसेल काय होणार आहे ते.
म्हणजे इंडिया आघाडी पर्याय पुढे आणेल का इंडिया आघाडीमध्ये राहुल गांधींना ज्या पद्धतीने भाषण अरे, ह्याचं उत्तर होऊ दे ना यार.
इंडिया आघाडी फुटणार आहे का? फूट पडेल. हे इंडिया आघाडीमध्ये फूट पडणार आहे का?
पडेल का इंडिया आघाडीत म्हणतो?
ते ते माझं म्हणणं आहे, राजकारणामधलाच बदल आहे, त्याच्यामुळे पंधरा दिवस थांबा.
काय शरद पवार परत बीजेपी
उद्धव ठाकरे का पवार?
पवार
हा, पवार हा असताना पूर्णपणे, शरद पवार हे पूर्णपणे बीजेपीचे हस्तक आहेत, त्याच्यातून कधीही बाहेर पडू शकत नाही.
पवार की ठाकरे?
त्याच्यामुळे असणारं देश पातळीवरती माणसं खेळणारी वेगळी आहेत, तुमच्या समोर असणारी माणसं वेगळी आहेत.
उद्धव ठाकरे.
ते मी कोणाच्या व्यक्तिगत नाव घेऊन सांगत नाही त्याच्यामध्ये, पण जी माणसं आहेत ती माणसं खेळणारी वेगळी आहेत आणि तुमच्या समोर येणारी वेगळी आहेत, एवढंच फक्त म्हणेन.
उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीत.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.